काम केलं. दुसरे शेतकरी संघटनेचे नेते खांडगे यांनी आशाताई बुचकेंचं काम केलं, तर त्यांचा तुम्हाला पाठिंबा असेल का एकला चलो रे?
नाही, आता आम्ही म्हटल्याप्रमाणे जे येतील त्यांच्यासह, न येतील त्यांच्याशिवाय, कारण पाठीमागचा इतिहास बघितला आपण मागल्या निवडणुकीचा, सगळे आमच्याबरोबर होते, परंतु सगळे पळाले. त्याच्यामुळे जे होईल ते होईल, परंतु शेतकरी संघटना कारखान्याला कधीही बाई देणार नाही, ही भूमिका आमची कायम आहे.
असे जे काही रणछोडदास लोक आहेत त्यांना भविष्यकाळात परत विधानसभेला मदत?
नाही नाही, असं होणारच नाही ना, असं होणार नाही. ते सगळे बरोबर येणार.
शरद सोनवणेंनी मागील इलेक्शनमध्ये तुम्हाला पाठिंबा दिला होता, अचानक ते बाहेर निघून गेले चीनला फिरायला. तुम्ही त्यावर टीका देखील केली होती. आता विधानसभेला तुम्ही त्यांचं काम केलं, तुमच्यावर कसं काही लोकांनी विश्वास ठेवायचा?
त्यावेळेस परिस्थिती अशी होती की शरददादा सोनवणे ज्यांच्या आधिपत्याखाली काम करत होते ते आपले माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या कार्यालयामध्ये आमची मिटिंग झाली आणि शरददादांनी, शिवाजीदादांनी सांगितलं की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आपण निवडणूक एकत्रित लढवू. ही चर्चा झाल्याच्या नंतर पत्रकार परिषद झाली, शरददादांनी त्या ठिकाणी बाईट दिली, इथं फॉर्म एकत्रित भरले गेले. या सगळ्या घडामोडी तुमच्या डोळ्यासमोर झालेल्या आहेत. परंतु ज्या वेळेस शिवाजीदादा आढळराव पाटलांनी यांनी बिनाशर्त शरददादा सत्यशीलदादा शेरकर यांना पाठिंबा दिला, त्यावेळेस शरददादांची भूमिका ही द्विधा मनस्थितीत गेली आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की बुवा आता आंबेगावमधून जर शिवाजीदादांनी काढता पाय घेतला, उमेदवार आपल्याकडे नाही आहे, तिथले उमेदवार माघारी जाणार, तर मग मी जर तालुक्याचं माजी लोकप्रतिनिधी प्रतिनिधित्व केलेले आहे, मी जर थांबलो तर काही गोष्टी वेगळ्या होतील. ठीक आहे, आम्ही त्यांना म्हटलं तुमचा विषय तुमच्यापाशी, परंतु आम्ही तुम्हाला कोणाला सोडणार नाही, तुम्ही आज शेतकऱ्यांची प्रतारणा केलेली. म्हणून आम्ही त्यावेळेस आमचे 6 उमेदवार घेऊन लढलो. योगायोग असा की निवडणूक अधिकारी चांगले असल्यामुळं 3 वाजताच माघारी थांबली. ती जर तास 2 तास लेट झाली असती, 6मध्ये सुद्धा थांबले नसते वाणी साहेब. कारण हे आपल्याला माहिती आहे, 15 दिवसाचा अवधी असतो माघारीचा, तो कालखंड फार मोठा आहे. त्या कालखंडामध्ये बरीचशी आर्थिक उलाढाल होत असते कारखान्याच्या माध्यमातून, म्हणजे विद्यमान संचालक कोणी असो त्या ठिकाणी ते ते करतातच. याच्यावर दबावान 4-2 रुपये देतो, काय खर्च झाला असेल तो घे, पण माघार घे. त्यांनी तर असं केलं काही ना, अरे कशाला 5 लाख रुपये खर्च करता, 50,000 आम्ही देतो, तुम्ही माघारी घ्या.
अशा काही घटना झालेल्या आहेत ना. आमच्या बाळासाहेब साळवेचं असंच झालं त्याच्यात.
जुन्नरचे माजी आमदार अतुल बेनके यांनी देखील त्या दिवशी जाहीर केलं की ते विघ्नहर कारखान्याची निवडणूक लढणार आहेत. मग आता विधानसभेला शरददादांबरोबर कारखान्याला अतुल शेठ बरोबर असं ते
नाही, आम्हाला कोणाची एलर्जीच नाही ना. कारखाना हा वेगळा पार्टी आणि अतुल शेटशी आमचे चांगले संबंध होते, परंतु काही तात्विक मतभेदामुळं या गोष्टी आहेत ना. आणि सत्यशीलचं कुठं काय आमचं, सत्यशीलचा आमचा चांगलाच मित्र आहे ना, त्याबद्दल. पण जी सिस्टीम आहे, जी ते सिस्टीम चालवतात त्या सिस्टीमशी निगडीत आमचं भांडण आहे ना. आमचं भांडण काय आहे, आज शेतकऱ्यांना चांगले पैसे द्या, तुम्ही एवढं गव्हाणीचं काम केलं आहे, तुम्ही इथेनॉलचा प्रोजेक्ट उभा केला, CNGचा केला, किती पारदर्शकपणाने केला, किती लोकांसमोर मांडला तो, किती जाहीर वाच्यता त्याची केली, किती टेंडरिंग केलं, कुठल्या पेपरला आलं, या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगा ना तुम्ही.
काय गडबड झाली या गोष्टी, गडबड झाली असं वाटतंय का?
हं? ते आगामी काळात होईल ना, ठरवलं सगळं होईल ना त्यावेळेस.
अतुल बेनके म्हणतायत की कारखान्याची निवडणूक लढवणार आहे.
हं?
तुमची काय दोघांमध्ये काय चर्चा वगैरे झाली आहे का?
कोणाची? नाही, अतुल शेटशी आमची अजून चर्चा नाही, परंतु ते आले तर त्यांच्यासोबत, परंतु पाठीमागचा इतिहास बघितला त्यांच्यावर आपण विश्वास ठेवायचा किती ना, म्हणून आम्हाला आमच्या ताकदीने त्या निवडणुकीला सामोरं
अतुल बेनके आणि
शरददादांवर तुम्ही विश्वास ठेवला ना, ज्या शरददादांनी विघ्नहर कारखान्यावर तुम्हाला मदत केली नाही त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवून विधानसभेला सोबत गेले.
जायचं. हं?
मग आता तुम्ही सोनवणेंची तुमची काही चर्चा झाली का विघ्नहरबद्दल?
हे बघा, आता वाणी साहेब सगळ्याच गोष्टी काय क्लिअर बोलता येत नाही, याला काळ आणि वेळ हे औषध आहे, पण सगळ्या गोष्टी होतील त्या शेतकऱ्यांच्या हिताच्याच होतील, यात तीळ मात्र शंका नाही.
काही डिस्कशन होतंय का, झालंय का, काय प्लॅनिंग मध्ये आहे?
नाही, सगळे प्लॅनिंग त्यांच्या पद्धतीने त्यांचं प्लॅनिंग चालू आहे. शेतकरी संघटना म्हणून आम्ही स्वायत्तता आहोत, आम्हाला आमचं स्वातंत्र्य आहे शेतकरी संघटना म्हणून, त्यांचा आमदार म्हणून त्यांचं त्यांना स्वातंत्र्य आहे, अतुल शेठ म्हणून अतुल शेठला त्यांचं स्वातंत्र्य आहे, सत्यशील दादा म्हणून त्यांचं त्यांना स्वातंत्र्य आहे, बुचकेताई म्हणून बुचकेताईंना त्यांचं, जे ते त्यांच्या पक्षाची कामं करतात. स्थानिक स्वराज्य संस्था लढवायच्या न लढवायच्या, सहकारी संस्था लढवायच्या न लढवायच्या, हे त्याचं त्याचं स्वातंत्र्य ज्यांना त्यांना आहे.
पण तुमची चर्चा झाली का शरद सोनवणे सोबत या गोष्टीबाबत?
बघा, आता चर्चा या होतच राहतात.
नाही झाली की नाही झाली?
नाही, चर्चा चालूच आहेत ना.
काय म्हणतात सोनवणे?
हं? कोण? नाही, आता हे बघा, चर्चा चालू आहे, अजून त्या निवडणूक प्रोग्राम जाहीर व्हायचा आहे, त्यांचं काम त्यांच्या पद्धतीने चालू आहे, आपलं काम आपल्या पद्धतीने चालू आहे. आपण जर आपले उमेदवार स्टँड नाही केले, ऐनवेळी आपल्याकडं कोण बघणार, कोण येणार, कोण आपल्याला विचारणार, पाठीमागच्या कालखंडासारखं.
पंचायत समिती जिल्हा परिषद लढवणार म्हणतात, ते कोणाची युती करून लढवणार, कोणत्या पक्षाची युती करणार?
हं? आम्ही आमचे उमेदवार स्टँड करणार, त्यावेळेस जो येईल त्याच्याबरोबर, नाही येईल त्याच्याशिवाय.
परंतु असे वेगवेगळे पॅनल उभे केले तर त्याचा तुमच्या मतविभागणीचा फटका सत्ताधाऱ्यांना मिळेल आणि तेच परत निवडून येतील असं नाही वाटत का तुम्हाला?
नाही नाही, हे बघा, आता पॅनल तर उभे राहणार, परंतु हे पॅनल उभे राहिल्याच्या नंतर बऱ्याच घडामोडी घडत असतात, माघारी होतात, कधी कधी बिनविरोधचा प्रस्ताव होतो. ह्या सहकारी संस्थांमध्ये सगळ्या गोष्टी होतात ना. पॅनल टू पॅनल झालं तर चांगलंच आहे ना, पण बाई तर होणार नाही.
साहेब तुम्ही आता जो प्रश्न विचारला हा जुन्नर तालुका त्या तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या विपरीत आहे. जुन्नर तालुक्यामध्ये सत्ताधाऱ्याला फायदा नाही झाला, अपक्षाला फायदा झालेला आहे. त्याच्यामुळं कोण कोणच्या बरोबर गेलं, कोण कोणच्या बरोबर राहिलं याच्यापेक्षा शेतकऱ्यांना काय गरजेचं आहे हा शेतकरी या ठिकाणी निर्णय घेतो. म्हणून शेतकऱ्यांबरोबर आपण कशा पद्धतीने राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातून जो तो आपल्या त्याच्या पद्धतीने विचार करतो. पण आपल्या दृष्टिकोनातून शेतकरी हा सर्वात मोठा घटक आहे. शेतकरी जगला पाहिजे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका ह्या पक्षाच्या चिन्हावर लढवल्या जातात. आता अपक्ष उमेदवार आहे, पण तुम्ही उद्या नाही का तुम्ही कोणत्या पक्षावर जाणार ही तुमची भूमिका पण अजून स्पष्ट नाही.
एक ध्यानात घ्या, एक एक मिनटं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आता जो प्रश्न विचारला पक्षाच्या याच्यावर, असं काही नाही आहे. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये अन्य घटकाला सुद्धा उभं राहता येतं. अपक्ष उभं राहू शकतो, पक्षाच्या याने उभं राहू शकतो, एखाद्या संघटनेच्या वतीने उभं राहू शकतो, असं काही नाही.
नाही, विधानसभेची निवडणूक आणि पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये फरक आहे.
हे
त्याच्यात तुम्ही नाही का कोणत्या पक्षाबरोबर राहणार का तुमचं नाही का संघटनेच्या माध्यमातून राहणार का तुम्ही, कारण चिन्ह तर हे नाही का एक चिन्ह असल्याशिवाय निवडणूक लढवता येत नाही.
बरोबर आहे.
तुम्हाला कोणत्या पक्षाची युती करणार आहे, परत सगळ्यात तुमचा शेतकरी संघटना हा विषय वेगळा आहे आणि तुम्ही आता राजकीय क्षेत्रात नाही का उतरण्याचा विषय घेताय, तर हे लोक तुम्हाला स्वीकारतील का?
हो का, परिस्थिती अशी आहे की राजकीय हे का स्वीकारावं लागतं, कारण राजकारणाची व्याख्या अशी आहे, ते फक्त मतविभाजन झालं ना मताला घाबरतो, पण इज्जतीला राजकारणी कधी घाबरत नाही, कधीच घाबरत नाही. बायको पळून गेली, पोर पळून गेली, काही जरी झालं तर त्याला घाबरत नाही तो. पण त्याला माहिती आहे, अरे ही 10 गावं, 4 मतं, 40 मतं, 100 मतं ह्या बाजूला चाललेत आपल्यापासून, त्याला तो घाबरतो. मग ज्या राजकीय याला धोका वाटत असेल किंवा काय वाटत असेल, आमचा जिकडं फायदा दिसेल आमच्या उमेदवारांचा त्या दृष्टीने आम्ही हे करणार ना. पण
विघ्नहर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सत्यशील शेरकर यांनी नाही का तुम्हाला आवाहन केलं की आमच्यासोबत या, तुम्ही जाणार का?
आम्ही कधी त्यांच्याबरोबर होतो इलेक्शनच्या काळामध्ये, पाठीमागच्या 2 इलेक्शन आम्ही लढलो त्यांनी
नाही, ह्या निवडणुकीत सांगते, या निवडणुकीत त्यांनी
अहो, आमच्या पॅनलमध्ये या असं म्हणले तर तुम्ही जाणार का?
तर तुम्ही काय काय तुमची भूमिका काय राहणार?
नाही, आम्ही सगळं विचार करणार ना त्याच्यावरती.
म्हणजे जाऊ शकता तुम्ही.
म्हणजे तुम्ही जाऊ पण शकता, विचार करणार पण म्हणता.
नाही नाही नाही, असं नाही होणार, असं होणार नाही. बाई मी पाहिलं होतं, बाई दिला जाणार नाही.
नाही नाही बाय.
बेनके, शिवाजीराव नलवडे, आशाताई बुचके, शरददादा सोनवणे हे जर म्हणले आपण एकत्र लढू, तर मग त्यांना बरोबर घेणार?
मी मगाशीच सांगितलं, येतील त्यांच्या सह, न येतील त्यांच्याशिवाय.
शेतकऱ्याच म्हणाले आम्ही अंबादास दानवे तुमच्यावर लढतो, सोबत घेणार?
असं होणारच नाही.
चला,
आता एक प्रश्न, तुम्ही सगळे शेतकरी संघटनेचे नेते, तुम्ही तरी व्हॅलिड आहात का आणि तुमच्या सगळ्यांमध्ये एकमत आहे का?
हा एकमत आहेच ना.
व्हॅलिड आहेत का तुम्ही? व्हॅलिड आहेत का?
हा मग.
तुम्ही सभासद आहे,
पात्र आहेत का?
हो.
सलग 3 वर्ष तुम्ही एकटे आहे.
हे सभासद आहेत, मी सभासद आहे, हे सभासद आहेत.
तुम्ही त्यांच्या म्हणण्याचा जे निकष तुम्ही सांगितले त्याच्यात तुम्ही पात्र आहात का?
हां आहे आहे मग.
निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याचे जे निकष आहेत त्या निकषामध्ये तुम्ही सगळी नेते मंडळी बसताय का?
हां हो बस.
कोण कोण? तुम्ही स्वतः आहे, तुम्ही अध्यक्ष, थोरवे साहेब तुम्ही
हो आहे. ते सभासदच नाही.
नाही, मी नाही.
सभासद, बाळासाहेब तुम्ही
हां सभासद आहे.
पण मी सभासद जरी नसलो तरी शेतकरी मी जरी
3 वर्ष ऊस नाही माझा.
त्या लगेच येते.
सभासद जरी नसलो तरी शेतकरी संघटनेच्या बरोबर ठामपणे त्या ठिकाणी आम्ही हा शेतकऱ्यां आम्ही जे आहे जे शेतकऱ्यांना जे न्याय अपेक्षित आहे, शेतकऱ्यांचे न्याय त्यासाठी आम्ही काही करायला तयार आहोत.
शेतकऱ्यांच्या विरुद्ध भूमिका घेणार.
वेळप्रसंगी आम्हाला कोणी गोळ्या जरी झाडल्या आम्ही तरी मरायला सुद्धा तयार आहोत, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
ओके, अजून कोण?